तुमची गाय किंवा म्हैस कमी दूध देते का? तुम्ही कंटाळला आहात का? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गाई म्हशीचं दूध झटक्यात कसं वाढवायचं याचे उपाय पाहणार आहोत. हे उपाय अगदी घरगुती आणि सोपे असणार आहेत, त्यामुळे कमी खर्चात जास्त परिणाम मिळेल. बरचसं शेतकरी बांधव गाई म्हशींच्या दुधावर आधारित व्यवसाय करतात, पण जर जनावर दूध पुरेसं देत नसेल तर तो व्यवसाय परवडत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर गाई किंवा म्हशीच्या दुधाची चिंता तुमची कायमची दूर होईल. उलट तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त दूध मिळेल. हा जबरदस्त व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण बोलणार आहोत की गाई किंवा म्हशीचं दूध कमी येत असेल तर काय करावं. अगदी घरच्या घरी करता येतील असे उपाय, स्वस्त आणि सहज मिळणारी उत्पादने आणि काही खास गोष्टी ज्या लक्षात घेतल्या तर तुमचं जनावर अधिक दूध देऊ लागतं. सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीने, जनावराचं पचन. पचन नीट असेल तरच जनावर जेवेल आणि जेवेल तरच दूध देईल. त्यामुळे आपण पचन सुधारण्यासाठी पहिला उपाय पाहू, मेथीचे दाणे. रात्री एक चमचा मेथीचे दाणे भिजत घाला. सकाळी ते जनावराला थोड्या गुळाबरोबर खायला द्या. याने पचन सुधारतं आणि दूध वाढायला मदत होते. आवळा चूर्ण प्लस सुंठ पावडर. आठवड्यातून एकदा एक छोटा चमचा आवळा चूर्ण आणि अर्धा चमचा सुंठ पावडर पाण्यात मिसळून जनावराला द्या. याने शरीर शुद्ध राहतं आणि ताकद येते. पाणी. जनावराला भरपूर आणि स्वच्छ पाणी नेहमी द्या. अनेक वेळा दूध कमी येण्याचं कारण म्हणजे कमी पाणी मिळणं असतं. दिवसातून किमान चार पाच वेळा पाणी समोर ठेवा. आता बघूया दूध वाढवण्यासाठी घरगुती खाद्य. शेंदेलं गहू किंवा मका हे एकदम पौष्टिक आहे. सकाळी थोडं गरम पाणी घेऊन त्यात शेंदेलं गहू, थोडंसं गूळ आणि थोडं हरभऱ्याचं पीठ टाकून कालवून जनावराला द्या. यामुळे ताकद वाढते आणि दूधही वाढतं. कडधान्य भाजून. सकाळी जनावर उठल्यावर एक मूठ हरभरा, मटकी किंवा मूग थोडंसं भाजून द्यावं. पचायला हलकं आणि शक्तिवर्धक. गूळ प्लस सुंठ प्लस हळद. आठवड्यातून एकदा ही तिघं एकत्र उकळून थोडं थंड करून जनावराला द्यावं. पचनासाठी आणि रोगप्रतिकार शक्तीसाठी उपयुक्त. सुकट आणि हिरवा चारा. जनावराला रोज चांगला सुकट किंवा कडबा द्या, मात्र त्यासोबत हिरव्या चाऱ्याची जोड हवीच. उदा मका, ज्वारी, नेपियर गवत, अळणी गवत हे चांगले असतात.
चला आता पाहूया बाजारात सहज उपलब्ध असलेली उत्पादने जी दूध वाढवण्यासाठी उपयोगी आहेत. न्यूट्रिलिक पशुखाद्य खनिज मिठाचे ब्लॉक जनावराला ते चाटण्यासाठी द्या. यात खनिजे असतात जी दूध वाढीसाठी आवश्यक असतात. Liv two fifty two animal liquid हे प्रॉडक्ट जनावराच्या यकृतासाठी चांगलं आहे. यकृत ठीक असेल तर अन्नपचन नीट होतं आणि त्यामुळे दूधही वाढतं. Milk up granules wet milk booster बाजारात मिळणारं हे एक पावडर आहे जे पाण्यात मिसळून जनावराला दिलं जातं. प्रोटीन आणि खनिजांनी भरलेलं असल्यामुळे दूध वाढण्यास मदत करतं. सर्व उत्पादने आजूबाजूच्या पशुखाद्य दुकानात सहज मिळतात. तर यांचा वापर करताना प्रमाण आणि सूचना यांचा नेहमी विचार करावा. येतो एक महत्त्वाचा मुद्दा, जनावराचं मानसिक स्वास्थ्य आणि स्वच्छता. जनावराला आरामदायक जागा द्या. कुठेही उभं राहून दूध देत नसेल तर त्याला मोकळी जागा मिळाल्याशिवाय दूध वाढणार नाही. माशा, कीड आणि घाण यापासून दूर ठेवा. जनावराला त्रास होत असेल तर ते तणावात राहतं आणि दूध कमी येतं. दूध काढण्याच्या वेळेच्या आधी आणि नंतर जनावराच्या पाठीवरून थोडा वेळ हात फिरवावा. याने जनावराला प्रेमाची भावना मिळते आणि त्याचा परिणाम थेट दुधावर होतो. दर महिन्याला एकदा जनावराला जंतांच्या गोळ्या द्या. जंत असल्यास शरीरातील अन्न पूर्ण शोषलं जात नाही आणि दूध आपोआप कमी होतं. कधीकधी जनावराच्या बाळाला जवळ आणल्यावर त्याचं दूध आपोआप वाढतं, कारण त्यामध्ये नैसर्गिक हार्मोन कार्य करत असतात. त्यामुळे शक्य असल्यास जनावराच्या पिल्लाला जवळ ठेवा. गायी किंवा म्हशीला जास्त दूध यावं असं वाटत असेल तर तुम्ही वर सांगितलेले घरगुती उपाय नियमित पद्धतीने केल्यास फारच चांगला फरक दिसून येईल. हे उपाय स्वस्त, घरगुती आणि सगळ्यांच्या परवडतील असे आहेत. त्याचबरोबर बाजारातील योग्य प्रॉडक्ट्स निवडून वापरल्यास जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं आणि दूध नक्कीच वाढतं.